जय श्रीराम. भव्य रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रविवार, दिनांक त्याचप्रमाणे आठ ते पाच या वेळेमध्ये हा जो काही कार्यक्रम होणार आहे. अनेक लोकांची यामध्ये आरोग्याची तपासणी होणार आहे आणि अनेक लोक यामध्ये रक्तदान करणार आहे. मी त्या निमित्ताने त्या ठिकाणी येणार आहे. शुभ शुभाशीर्वाद आदरणीय परमपूज्य स्वामी गोविंद गिरीजी यांच्या उपस्थितीमध्ये शुभाशीर्वाद या कार्यक्रमाला मिळणार आहे. आमचे सहकारी मित्र तथा शिवसेना आळंदी शहर प्रमुख आदरणीय श्री राहुलजी ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये किंवा यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांची आरोग्य तपासणी, आरोग्य तपासणीमध्ये ज्येष्ठांपासून महिलांपर्यंत सगळ्यांच्या आरोग्याच्या असलेल्या तपासण्या त्यामध्ये होणार आहेत आणि फ्रीमध्ये होणार आहेत. आणि त्याचबरोबर रक्तदान, हे रक्तदान सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती राहील, या कार्यक्रमाच्या माध्यमातून राहुलजींनी जो स्तुत्य उपक्रम विधायक कार्यक्रम जो ठेवलेला आहे, लोकांना एक प्रेरणा देण्याचं काम ज्या ज्या कार्यक्रमात होणार आहे त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांना सहभागी करून घ्यावं. धन्यवाद. जय श्रीराम.